नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला नेहरू पार्क येथे 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता येस बँकेचा लोकार्पण सोहळा. वित्तीय क्षेत्रात देशभर प्रचलित असलेल्या येस बँकेचा लोकार्पण सोहळा होत आहे. याकरिता सर्व व्यापारी, अधिकारी व ग्राहकांनी लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आवाहन येस बँकेचे व्यवस्थापक शैलेश कांबे यांनी युग बदल न्यूज मराठीच्या माध्यमातून केले आवाहन.
नमस्कार, माझं नाव शैलेश कांबे, branch manager, yes bank Akola branch. अकोलाकरांच्या प्रेमापोटी आपण अकोलामध्ये आधी सर्व्हिसेस सुरू केलेल्या आहेत येस बँकेच्या संदर्भात, जे बँकिंग रिलेटेड. आणि सध्या आता मिळालेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद, त्याच्यामुळे आपण 23 तारखेला फेब्रुवारी महिन्यात 2024ला इनॉग्रेशन, उद्याला इनॉग्रेशन ठेवतो आहे. तर त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आवर्जून बँकेला भेट द्यावी आणि तुमच्या सेवेसंदर्भात मला तो एक संधी द्यावी. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.